मिठाई खावीशी वाटली की बाहेरून आणणं परवडत नाही. घरी पण तोच प्रश्न, घरी आपण बनवली तशी होईल का? तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवतोय मस्त ब्रेडची मिठाई, ती पण एकदम झटपट तयार होते, खायला एकदम मस्त आहे. रक्षाबंधनसुद्धा जवळच येत आहे. रक्षाबंधनसाठी तुम्ही स्पेशल ही मिठाई बनवू शकता. खूपच झटपट तयार होते, फक्त दहा मिनिटांमध्ये ही मिठाई बनवून तयार होते. दिसायला बघू शकता किती छान दिसत आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही मिठाई झालेली आहे आणि चवीला भन्नाट आहे. यामध्ये आपण काही कलर वगैरे काही मिक्स केलेलं नाही, एकदम झटपट कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट ही मिठाई तयार होते. रक्षाबंधनला बनवा किंवा कधी गोड काही खावंसं वाटलं तर नक्की या पद्धतीने ब्रेडपासून मिठाई बनवून बघा, खूपच मस्त ही झालेली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, एकदम फ्रेश ब्रेड आहेत हे. चार ते पाच मी इथे स्लाइस घेतलेले आहेत, एकदम मस्त लुसलुशीत आहेत, एकदम सॉफ्ट आहे. चला तर मग आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. याचे काट वगैरे जे असतात कडा त्या काढायच्या नाही, सगळं टाकून द्यायचं मिक्सरमध्ये. तर इथे मी सगळे ब्रेड जे आहे ते सगळे चुरगळून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि याचे आता आपण पावडर बनवूयात किंवा याला वाटून घेऊयात. एकदम झटपट ही मिठाई तयार होते. ब्रेडपासून बनवतोय, चवसुद्धा भन्नाट असते, नक्की बनवा एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग आता याला सगळं मी बारीक अशा प्रकारे चुरगळून घेतलेलं आहे ब्रेड आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर ते अशा प्रकारे झालेले आहेत बारीक. तर बघू शकता किती छान असा भुरा तयार झालेला आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढाई ठेवून घेऊयात. यामध्ये हा भुरा जो आहे ब्रेडचा आपण चुरगळून घेतलेले किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले ते यामध्ये टाकून घेऊयात कढाईमध्ये. आता आपलं हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही, याला कडक करायचं नाही, थोडंसं थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं आहे. जास्त कुरकुरीतसुद्धा करायचं नाही, नाहीतर मग मिठाई खूपच कडक होते. आणि सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ब्रेड जळू शकतात खाली किंवा करपू शकतात. तर इथे थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण इथे इलायची आणि पिठी साखर बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन इलायच्या सोलून घेतलेल्या आहेत, तुम्ही अख्ख्यासुद्धा टाकू शकता, परंतु वरचे सालं जे असतात ते टचर टचर लागतात, त्यामुळे मी फक्त बिया घेतलेल्या आहे इलायचीच्या. दोन इलायची सोलून घेतले, यामध्ये एक ते दीड वाटी साखर टाकून घेतलेली आहे, म्हणजे फुल भरून एकच वाटी झालेली आहे. तर एक वाटी ते साखर टाकून घेतलेली आहे. आता दोन्ही एकत्र करायचं, साखरेमुळे इलायचीची पावडरसुद्धा छान तयार होते. तर अशा प्रकारे पिठी साखर इथे मी बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम बारीक झालेली आहे, किंवा तुम्ही बारीक नाही केली किंवा अशीच टाकली तरी पण चालेल, परंतु पिठी साखर जास्त बारीक असेल तर लवकर विरघळली जाते. त्यानंतर बघू शकता आपला ब्रेडचा चुरा जो आहे तो छान असा परतलेला आहे. जास्त परतायचा नाही, थोडासा हलकासा बघू शकता अजून सॉफ्ट तसाच आहे, फक्त थोडासा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. चला तर मग आता उतरून घेऊयात कढाई. कढाईतला ब्रेडचा जो चुरा होता परतलेला तो काढून घेतला. आता ही मी एक छोटासा ग्लास आहे तो अर्धा दूध पावडर घेतलेली आहे, म्हणजेच मिल्क पावडर घेतलेली आहे आणि तीसुद्धा कढाईमध्ये टाकून घ्यायची आहे. कमी गॅसवरती थोडासा एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तूप वगैरे काही टाकायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून कच्चा वास जो आहे तो निघून जाईल. तर असे गोळे वगैरे होतात दूध पावडरचे, काही घाबरायचं काही कारण नाही, कारण ते गोळे जे आहेत ते एकदम सॉफ्ट आहेत, चुरगळले जातात लगेच. तरी ते फक्त एक मिनिटभर आपण याला थोडासाच हलवून घेणार आहोत कंटिन्यू. तर बघू शकता इथे थोडासा कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. मग मी उतरून घेतलेली आहे कढाईसुद्धा. आता आता ब्रेडच्या चुऱ्यामध्ये आपल्याला ही दूध पावडर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर आता गोळे दिसत असतील तर ते लगेच चुरगळले जातात. यामध्ये फोडून घेऊ शकता तुम्ही किंवा तसंच ठेवले तरी काही प्रॉब्लेम नाही, एकदम सॉफ्ट आहे ते सुद्धा. तरी ते चुरगळून घेतलेलं आहे मी ते दूध पावडरसुद्धा यामध्ये. खूपच छान ही मिठाई भन्नाट चवीची तयार होते. आता त्याच कढाईमध्ये आता जी आपण साखरेची पावडर तयार करून घेतलेली होती इलायची आणि साखर, ते आता कढाईमध्ये टाकून घ्यायची आणि यामध्ये थोडंसं आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही, एकदम कमी पाणी टाकायचं आहे, साखर विरघळेल इतपत. आणि साखर कंटिन्यू हलवत राहायची आहे, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता असते किंवा जळाल्यामुळे कडवटसुद्धा लागू शकते. तर पाणी टाकून घेतलेलं आहे एकदम थोडंसं, एक दोन तीन चमचे. तर छान अशी साखर आपली यामध्ये लगेच विरघळली गेली, कारण आपण पावडर तयार केलेली होती. तुम्ही तशी टाकली तरी पण चालेल, परंतु जास्त वेळ लागतो विरघळायला. अशी पावडर वगैरे केली पिठी साखर तर लगेच विरघळली जाते. इलायचीची पावडर असेल तर पावडरसुद्धा टाकू शकता किंवा मग साखरेमध्ये अशा प्रकारे थोडीशी इलायची तुम्ही बारीक करून घेऊ शकता. रक्षाबंधनला नक्की बनवा या पद्धतीने मिठाई. त्यानंतर यामध्ये एक ग्लास भरून छोटासा मी दूध टाकून घेतलेला आहे. दूध टाकल्यावर ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे छान असं फेटून घेतलेलं आहे. थोडीशी उकळी आली की यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ब्रेड आणि दूध पावडरचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यावरती सुद्धा चांगलं हलवून घ्यायचं, नाहीतर मग याचे सुद्धा गोळे होतात आणि ते गोळे कडक होतात, नंतर मग फुटत नाही आणि मिठाईसुद्धा व्यवस्थित लागत नाही. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपलं आता तूप ॲड करायचं आहे. तूप तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता, इथे काही प्रमाण नाही तुपाचं. त्यानंतर थोडीशी परत दूध मी टाकून घेतलेलं आहे, थोडंसं कोरडं वाटलं त्यामुळे. जास्त दूधसुद्धा टाकायचं नाही, नाहीतर खूप चिपचिप होतं. त्यानंतर इथे एक चमचा भरून मी तूप टाकून घेतलेलं आहे, गावरान तूप आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ एक मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे, सारखं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर छान अशी मिठाई तयार होते, खूपच छान सुगंध सुटलेला आहे.
कंटिन्यू हलवत राहायचं आहे. यामध्ये गोळे वगैरे काही झालेलं नाही, एकदम छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केला. त्यानंतर कढाईमध्ये एक चमचा भरून इथे मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलेला आहे, म्हणजेच नारळाची पावडर जी भेटते ती टाकून घेतलेली आहे. त्यामुळे चव एकदम भन्नाट येते. नक्की बनवा या पद्धतीने तुम्ही, खूपच मस्त ही मिठाई तयार झालेली होती. त्यानंतर पावडर टाकून घेतली नारळाची आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं मिश्रण तयार केलं, एक गोळा तयार करून घेतला आणि पोळपाटावरती थोडंसं लाटून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही कोणत्याही आकारामध्ये रोल करूनसुद्धा कट करू शकता, परंतु इथे मी अशी चपाती टाईप लाटलं आणि अशा प्रकारे काजू कतलीचे जे आकार असतात तो आकार दिलेला आहे. जसं की कापणीचा आकार जो आहे तो आकार मी इथे कट केलेला. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये याला कट करू शकता, रोल करूनसुद्धा कट करू शकता, तो सुद्धा आकार छान वाटतो. तर इथे मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळेल अशी ही मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही याला दोन कलरमध्ये सुद्धा करू शकता. ओरिजिनल हा कलर आणि यासोबत दुसरा मिक्स करून दोन कलरमध्ये सुद्धा मिठाई छान तयार होते. खूपच भन्नाट चवीची मिठाई झालेली आहे. यामध्ये कलर वगैरे काही टाकलेलं नाही मी, एकदम सोप्या सिंपल पद्धतीने ही मिठाई तयार झालेली आहे. खायला खूपच भन्नाट चवीची झालेली आहे. तर तुम्ही कशाही प्रकारे इथे मांडू शकता. तर इथे मी अशा प्रकारे कापणीचाच आकार देऊन मांडलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा रक्षाबंधनसाठी किंवा कधी गोड खावंसं वाटलं तर अशा प्रकारची मिठाई एकदा नक्की बनवून बघा. बघू शकता किती भन्नाट झालेली आहे, एकदम मस्त लुसलुशीत आहे, मऊ आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी आहे. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता किती छान अशी सॉफ्ट ही मिठाई झालेली आहे. तर तोडल्यावर लगेच तुटली जाते आणि मस्त आहे, टेक्स्चरसुद्धा एकदम छान आलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.